तरुणाच्या बॅगमधून लाखो रुपयांचा गांजा हस्तगत. धुळे तालुक्यातील आर्वी शिवारात पोलिसांनी मध्य प्रदेशाध्यक्ष एका तरुणाला मध्य प्रदेशच्या एका तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्या बॅगमधून दोन लाखांचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. हा गांजा इंदौर येथून घेऊन कल्याण येथे पोहोचवण्यात येणार असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर धुळे तालुक्यातील आर्वी शिवारातील एका हॉटेलच्या पुढे एक तरुण गाठीची वाट पाहत उभा होता. त्याच्याकडे काहीतरी संशयास्पद असल्याची माहिती धुळे तालुका पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी सुमित खडसिंग ठाकरे, राहणार मध्य प्रदेश, या तरुणाला ताब्यात घेत त्याच्याकडील बॅगेची तपासणी केली असता त्यामध्ये दोन लाख रुपयांचा गांजा आढळून आलाय. या प्रकरणी पोलिसांनी अधिक चौकशी केली असता हा गांजा इंदौर येथील सौरभ ठाकूर याच्या मालकीचा असून तो कल्याण येथील एका व्यापाऱ्याला देण्यासाठी घेऊन जात होता, असे त्याने पोलिसांना सांगितलंय. त्यानुसार सुमित खडरी खडसिंग ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास police करीत असल्याची माहिती परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांनी दिली आहे.
काय सुरू करू? नमस्कार, मी परिवीक्षाधीन police उपाधीक्षक सागर देशमुख, धुळे तालुका police स्टेशन इन्चार्ज. मला व माझ्या टीमला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती काल दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अ, सापळा रचून आम्ही गांजा सदृश्य पदार्थ घेऊन उभा असणाऱ्या आरोपी नामे सुमित खडसिंग ठाकरे, वय वीस, राहणार मध्य प्रदेश, याला ताब्यात घेतले आहे. याच्याकडे आम्हाला जवळपास नऊ के जी गांजा सदृश्य पदार्थ सापडला आहे, याची अ, सुमारे किंमत एक लाख शहाण्णव हजार रुपये आहे. तरी माननीय police अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. हा तपास पी एस आय Krishna Patil हे करत आहेत. धन्यवाद.
Loknayak news.